बाहेर पाऊस येत असेल आणि हवामान थंड असेल तर गरमागरम फ्लॉवर आणि वाटाण्याचा रस्सा खास तुमच्यासाठी रेसिपी, घरच्या घरी अगदी हॉटेलसारखा स्वाद. नमस्कार मंडळी, रेश्माज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग वेळ न घालवता पाहूयात रेसिपीला. इथे मी एक वाटी वाटाणा घेतलेला आहे, मीडियम आकाराचा एक फ्लॉवर असा रफली चॉप करून घेतलेला आहे, एक मीडियम आकाराचा कांदा, अद्रक, लसूण आणि एक टोमॅटो. इथे तेजपत्ता, जिरे, 2 लवंगा आणि एक विलायची घेतलेली आहे हिरवी. हे सगळं साहित्य अगदी मोजक्या प्रमाणात आहे. यामध्ये 4 लोकं आरामात भाजी खाऊ शकतात, 2 लहान मुलं आणि 2 मोठी माणसं. आता मसाल्यामध्ये 1 टीस्पून बेडगी मिरची पावडर घेतलेली आहे मी, अर्धा टीस्पून धनाजिरा पावडर घेतलेली आहे, गरम मसाला घेतलेला आहे अर्धा टीस्पून, लाल तिखट घेतलेला आहे अर्धा टीस्पून. हे तिखटासाठी वापरलं आहे. बेडगी मिरची पावडर ही लाल कलर येण्यासाठी वापरलं आहे आपल्या भाजीला म्हणून वापरलेले आहे. हा लाल तिखट मी तिखट होण्यासाठी वापरलेला आहे. इथल्या मसाल्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्तही करू शकता. इथे मी पनीर मसाला असतो गिरवी मिक्स, त्यामधील 1 टीस्पून घेणार आहे. 1 टीस्पून या तुमच्याकडे जर हा नसेल तर टोमॅटो आणि कांद्याचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीही चालेल, परंतु या मसाल्याने खूप छान भाजीला टेक्स्चर येतं. एक मोठा टीस्पून इतका हा मसाला घेतलेला आहे. आता बाउलमध्ये थोडं थोडं पाणी घालून मसाला भिजवून घ्यायचा आहे आपल्याला. व्यवस्थित पाण्यात मिक्स करून घ्यायचे. असे मसाले मिक्स करून घेतल्यामुळे भाजीमध्ये मसाल्यांचा स्वाद येत नाही. गिरवीतली भाजी आहे ना, टोमॅटो कांद्यामध्ये घातलं की अगदी व्यवस्थित मसाल्यांचा फ्लेवर मेंटेन होतो, त्यामुळे असे मसाले भिजवून घ्यायचे. एक 4 टीस्पून पाणी घालून मसाले व्यवस्थित भिजवून घेतलेले आहेत. आता मसाल्यांचंही बाजूला ठेवून देऊयात. इथे मी कडक गरम केलेलं पाणी घेतलेलं आहे. यामध्ये फ्लॉवर आणि वाटाणा दोन्हीही याच्यामध्ये घालून घेणार आहोत. फ्लॉवर अतिशय छान स्वच्छ करून घ्यायचा आहे, कारण फ्लॉवरमध्ये पावसाळ्यात किडे असतात, त्यामुळे व्यवस्थित बघून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित निवडून घेतलेला फ्लॉवर व्यवस्थित स्वच्छही करून घेतला पाहिजे नाही का, म्हणून गरम पाण्यात घालायचा असा व्यवस्थित. आता गरम पाण्यात फ्लॉवर घालून घेतला, बाजूला ठेवून द्यायचा. खलबत्ता घेतलेला आहे मी. आता खलबत्त्यामध्ये अद्रक आणि लसूण ठेचून घ्यायचं आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घेऊन असं ठेचून घ्यायचं. अरद बोबडं असं ठेचून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता नसेल तर मिक्सरचं भांडं वापरलं तरीही चालेल. आता कढई गरम करत ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तेल घालून घेतलेलं आहे. किटलीतले 2 पळी इतकं तेल घातलेलं आहे. रेग्युलरच्या भाज्यांना घालतो त्या भाज्यांपेक्षा थोडं तेल या भाजीला जास्त लागतं, कारण रश्श्याची तरीवाली भाजी आहे म्हणून.
बाकीच्या भाज्यांना आपण खूप कमी प्रमाणात तेल वापरतो. आता 2 पळी इतकं तेल घालायचं, चांगलं कडकडीत करून घ्यायचं आहे तेल. तेल व्यवस्थित तापलं की नेहमीप्रमाणेच मी जसं सांगते त्याप्रमाणे तेल अगदी छान गरम झाल्यानंतरच फोडणी करून घ्यायची आहे आपल्याला. तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर जे खडे मसाले घेतले होते, तेजपत्ता, लवंग, दालचिनी आणि जिरे, हे सगळं मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. कडकडत्या तेलामध्ये जर आपण हे खडे मसाले घातले तर भाजीला याचा फ्लेवर खूप चांगला येतो, म्हणून घालायचे आहेत. आता अद्रक लसूण घातलेलं आहे. अद्रक लसूण पहिलं यासाठी घातलं कारण तेल खूप चांगलं तापलेलं आहे आणि अद्रक लसूण पहिल्यांदा घातल्यामुळे तेलात अजिबात कढईला चिकटलं जाणार नाही, अगदी व्यवस्थित होईल. पाठीमागून घातलं तर ते व्यवस्थित भाजलं जात नाही, म्हणून या ठिकाणी घालायचं आहे आपल्याला. आता व्यवस्थित 2 मिनिटापर्यंत अद्रक लसूण परतून घ्यायचं. कांदा घालायचा आहे, मीडियम आकाराचा कांदा घातलेला आहे. आता गोल्डन ब्राऊन होईपर्यंत छान हाही परतून घ्यायचा आहे आपल्याला या पद्धतीने. अतिशय स्वादिष्ट आणि टेस्टी भाजी होते. कोणत्या वाटणाचीही गरज नाही आहे या भाजीला किंवा शेंगदाण्याचं कूटही घालायची गरज नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने, पण मुलंही खूप आवडीने खातात. एकदा नक्की करून पहा. कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून कांद्याचा उग्रवास निघून जाईल आणि कांदा छान भाजल्यामुळे भाजीला चवही छान येईल. व्यवस्थित कांदा 2 मिनिटापर्यंत भाजून घेऊयात. घरातल्या सगळ्या मंडळींना मोठ्यांपासून बारक्यांपर्यंत खूप आवडेल अशी भाजी होते. भात, भाकरी, पोळी सगळ्याबरोबर ही भाजी तुम्ही खाऊ शकता. आता कांदा चांगला फ्राय झाल्यानंतर टोमॅटो घालायचा. टोमॅटो शक्यतो करून खूप लालसर झालेला असेल अशाच रंगाचा घालायचा, कच्चा घालायचा नाही, कारण कच्चा जर घातला तर तो भाजायला खूप वेळ लागेल, परंतु खूप पिकलेला घातला टोमॅटो तर लगेच अगदी 2 मिनिटात मऊसर होईल. कांदा टोमॅटो चांगलं मऊसर झाल्यानंतर आपण जे मसाले भिजवून घेतले होते बाउलमध्ये ते घालून घेतलेले आहेत. आता हे मसाले जळण्याची अजिबात शक्यता नाहीये, कारण आपण पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. चला आता एकसारखा हलवत हलवत तेल सुटेपर्यंत मसाले, कांदा, टोमॅटो भाजून घेऊयात. बेडगी मिरचीची पूड घातल्यामुळे किती छान भाजीला रंग आलेला आहे, अगदी हॉटेलच्या भाजीसारखा रंग येतो. एकसारखा हलवत हलवत तेल सुटेपर्यंत भाजून घेतलं. आता 1 टीस्पून इतकं दही घालून घेणार आहे मी. तुमच्याकडे जर दही नसेल आणि दही हे फ्रेशच हवं आहे, गिरवीची भाजी बनवतोय आपण, जर खूप दिवसाचं आंबट दही घातलं तर भाजी आंबट होते, त्यामुळे फ्रेश दही घालायचं. दही जर नसेल फ्रेश तुमच्याकडं तर तुम्ही 1 टीस्पून इतकी दुधावरची मलाई शाई घातली तरीही चालेल.
आता फ्लॉवर वाटाणा आपण जो पाण्यातून काढून घेतला होता गरम पाण्यातून, तो सगळा यामध्ये घालून घ्यायचा आणि सगळी भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ज्या पद्धतीने सांगितली आहे त्या पद्धतीने भाजी एकदा करून पहा, खूप रुचकर आणि टेस्टी होते. ट्राय करून नक्की पहा. सगळं मिक्स करून मसाल्यामध्ये वाटाणा आणि फ्लॉवर थोडासा छान परतून घ्यायचा आहे. अगदी कमी पाणी घालायचं आहे, कारण आपला फ्लॉवर वाटाणा गरम पाण्यात घातल्यामुळे बऱ्यापैकी मऊसर झालेला असतो. मी इथे फ्रोझनचे मटार वापरलेले आहेत. तुमच्याकडे जर हे वाटाणा नसेल, फ्रेश वाटाणा असेल तर तो आधी गरम पाण्यामध्ये चांगला शिजवून घ्या, म्हणजे त्याचा रंग आहे असा राहील आणि मऊसर असा लागेल भाजीमध्ये. जर तुम्ही फ्रेश वाटाणा असाच घातला तर तो कच्चा राहील. आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे आणि भाजीला चांगली तेल सुटेपर्यंत मसाला फ्लॉवर वाटाणा चांगला परतून घ्यायचा आहे आणि नंतर गरम पाणी घालायचं आहे. गरम पाणीच घालायचं आहे. गरम पाण्याने आपल्या भाजीला तरी खूप छान येते, दिसायलाही सुंदर दिसते आणि खायलाही रुचकर लागते बरं का भाजी, त्यामुळे गरम पाणीच घालायचं आहे. आता चांगलं भाजीत जे पाणी होतं ते आटलेलं आहे व्यवस्थित, पाहू शकता. आता 2 मिनटं अजून परतवून घेऊयात. किती छान रंग आलाय ना आपल्या भाजीला, असाच रंग यायला हवा आहे. आता वरून थोडं कस्तुरी मेथी घालून घ्यायची. कस्तुरी मेथीची टेस्ट या भाजीमध्ये खूप अप्रतिम अशी येते, त्यामुळे कस्तुरी मेथी आवर्जून घालायची. कस्तुरी मेथी थोडीशी हातावरती घेतली, थोडी क्रश केली आणि वरून अशी घालून घेतलेली आहे. ॲज it is तुम्ही अशीच भाजी खाऊ शकता किंवा टिफिनला घेऊन जाऊ शकता. थोडंसं पाणी घालून झाकण ठेवून शिजवायची आणि झाली मग सुकी भाजी तयार. परंतु मला भात पोळी भाकरी यासोबत खायची होती भाजी, म्हणून मी गरम पाणी घातलेलं आहे 1 कपभर. आणि आता ही भाजी चांगली शिजवून घेते, जेणेकरून ही भाताबरोबरही आणि भाकरीबरोबर चपातीबरोबरही खाता येईल. चला आता भाजीला चांगली उकळी आल्यानंतर झाकण ठेवून भाजी छान शिजवून घ्यायची आहे आपल्याला. थोडंसं मसाल्याच्या भांड्यांमध्ये मसाला राहिला होता तर तो वरून मी असं थोडा घालून घेते, कारण आपण गृहिणी आहोत, कोणतीही वस्तू आपल्या किचनमधली वाया जाता कामाची नाही आहे. त्यामुळे मी वरून मसाला असा बाउल थोडं रस्सा घेऊन यात ओतून घेतलेला आहे. तर कोण कोण असं करतं माझ्यासारखं हेही कमेंट करून मला नक्की सांगा. आता छान उकळी आलेली आहे, या पद्धतीने उकळी यायला पाहिजे. आता झाकण ठेवून एक 5 मिनिटासाठी भाजी छान शिजवून घेऊयात. आता इथे भाजी तुम्हाला मी जवळून दाखवते, किती दाटसरपणा आलेला आहे ना, ना शेंगदाण्याचं कूट ना काजू घातलेले आहेत आपण, परंतु अगदी रंग ही अप्रतिम आलेला आहे आणि हॉटेलपेक्षाही भारी अशी भाजी आपली रेडी झालेली आहे. किती छान दिसते ना, अगदी जवळून पहा, मस्त अशी. चला आता प्लेटिंग करून दाखवते मी तुम्हाला. इथे एक प्लेट घेतलेली आहे मी. प्लेटमध्ये अशी गरमागरम फ्लावर वाटाण्याची भाजी, चपाती, भात कशासोबतही खाऊ शकता तुम्ही. किती रंग सुरेख आलेला आहे ना, अगदी टेस्टी आणि रुचकर अशी फ्लॉवर वाटाण्याची भाजी रेडी आहे. तर मंडळी, रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe.